रैतेचे राजे खासदार श्री शाहू छत्रपती महाराजांनी सेनापती कापसे जिल्हा परिषद मतदारसंघातील तमनका वाडा हनबरवाडी बेरवाडी या गावातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्याची भेट घेतली यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे यांना नुकसान झालेल्या शेताची पाहणी करून तात्कालिकी अहवाल देण्याची सूचना महाराजांनी दिली यावेळी माजी आमदार श्री संजय बाबा घाटगे धनराज घाटगे दत्तोपंत वालावलकर महेश देशपांडे विनायक घोरपडे सागर कोंडेकर मोहन मोरे सोनुसिंह घाटगे हिंदूराव शेंद्रे आदी आणि भागातील शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते उस्ताद प्रतिनिधी रुपाली चव्हाण कोल्हापूर